नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर. आणि आता Ganpati उत्सव सुरू आहे आणि सगळ्यांच्या घरी Ganpati बसलेले आहेत. माझ्यासुद्धा घरी इथं अंगणात आमच्या भाच्याने Ganpati बसवलेला आहे. तुम्हाला Ganpati आणि अजून बरंच काय दाखवतो. सगळ्यात अगोदर तुम्हाला गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांनी कमेंटमध्ये लिहा Ganpati बाप्पा मोरया, कारण आता Ganpati जे आहे चार तारखेपर्यंत आहे. चला मग बघूया आपल्या गणपतीची एक झलक. बघा, ही माझी बहीण. ये बहिणीला कधी आम्ही कॅमेऱ्यात आणलं नाही, सगळी माझ्यासारख्या कॅमेऱ्याला आलेलं असते ते. आणि ताईनं त्या दिवशी दिवसभर बघा रात्रभर पूर्ण तयारी केली लक्ष्मीची.
हाय, हॅलो.
चला आता दाखवतो पूर्ण लक्ष्मीचा सीन.
बघा आमच्या गौरी Ganpati.
तर मित्रांनो बघा, माझ्या बहिणीनं डेकोरेशन केलेलं आहे पूर्ण रात रात्रभर जागून. आता डेकोरेशन करायला माझे मेहुणे सुद्धा याच्यात आहेत, त्यांना पण दाखवतात. आतमध्ये गणपतीची आरती चालू आहे, ती पण बघूया आपण. बघा, आवडलं का तुम्हाला? किती छान नटवलंय बघा गौराई. चला, हे आमचं मेहुणं आहे इथं बेसरे पाहुणं. गणपतीची आरती आता आपण घेऊया. इथे बहिणीनं तयार केली. आता तोंडाने म्हणायचं बरं का, ती माझी बाची आहे अंकिता बेसरे. चला आता गणपतीची आरती घेऊया.
सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नखचित फळा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे ओवाळन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. Ganpati बाप्पा मोरया. मंगल.
तर मित्रांनो बघितलं का तुम्ही माझ्या बहिणीची मेहनत बघा. इथं आमचं पाहुणं पण बसले, इथं बेसर पाहुणं दिसतंय ते बघा. इथं भाचा, इथं इथे एक भाचा आहे. सकाळपासून मी तयारीत होतो की कधी एकदा आपली गौराई दाखवल, आणि आज बघायला भेटली आपल्याला. तर कसं आवडलं का तुम्हाला बघा, आणि लाईक तर नक्की करा, आणि नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असंच मजेशीर व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. भेटूया नंतर, धन्यवाद, जय महाराष्ट्र.